नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 28 डिसेंबर शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या 15 ठळक घडामोडी. महाराष्ट्र सरकारने घेतले शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय. शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार दर हेक्टरी 15,000 रुपये. बघूया काय आहेत महत्त्वाच्या आजच्या 15 बातम्या. मित्रांनो, पहिली बातमी येते, 3.25 लाख बोगस विमा प्रस्ताव रद्द, घोटाळ्याची पायमुळे CSC केंद्रामध्ये कृषी विभागाची कडक पावले. मित्रांनो, त्यानंतर प्राथमिक सोसायट्यातून मिळणार 32 नव्या सेवा. अमित शहा 10,000 प्राथमिक कृषी सहकारी सोसायट्यांचे लोकार्पण करताना गावातून मिळेल विमान तिकीट. गुळ दरात 400 रुपयांची वाढ. थंडी आणि संक्रांतीच्या पार्श्वभूमीवरती गुजरातमधून मागणी, संक्रांतीसाठी ही खरेदी वाढल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यानंतर पुढची बातमी येते ती म्हणजे रब्बीत शेतकऱ्यांची गहू, भात, हरभऱ्याला पसंती. तेलबियांची लागवड 5.6% पिछाडीवर. देशात 590 लाख हेक्टरवर झाली पेरणी. शेतकऱ्यांची फसवणूक रोखण्यासाठी कायदा करू, कृषीमंत्री कोकाटे यांचं प्रतिपादन. शेतकरी समस्यांबाबत बोलावली महत्त्वाची बैठक, तर व्यापाऱ्यांचा माल जप्त करू. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा. आज आणि उद्या 2 दिवस राज्यात गारपीट शक्यता. वादळी पावसाचा इशारा. उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात जोरदार सरी कोसळण्याची देखील शक्यता. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची अपडेट, विदर्भात केळी पीक ठरवणार शाश्वत उत्पन्नाचा स्रोत, कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांचे प्रतिपादन. अमरावती येथे राज्यस्तरीय केळी पीक परिषद असताना त्यांचं मोठं वक्तव्य. त्यानंतर बटाटा कांद्याची काढणी अंतिम टप्प्यात, दरात घसरणीमुळे आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागातील शेतकऱ्यांना फटका. शुल्क वाढल्याने निर्यात थांबवली, शेतकऱ्यांना मोठा बसतोय फटका. एसटीचा पुणे विभाग उत्पन्नात दुसऱ्या स्थानावरती. महाराष्ट्रात यावेळी दिवाळीमध्ये एसटीचं उत्पन्न दुपटीने वाढल्याचं सध्या यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. त्यानंतर शेतकरी आंदोलनाला भोरमधून पाठिंबा. शेतकरी प्रश्नी किसान सभेचे तहसीलदारांना निवेदन. शेतकऱ्यांसाठी वीज बिल दिवसा द्या यासाठी मोठे आंदोलन उभारले गेले. त्यानंतर खानदेशात केळी लागवड रखडत, रोपांचा पुरवठा अनियमित, कंदांची शोधाशोध, केळी लागवड वाढली, केळीला भाव मिळेना. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची बातमी, वीज बिलात 16% शुल्काचा भुर्दंड, सरकारकडून दिलासा नाही, सामान्य ग्राहक बिल भरताना मेटाकुटीस आल्याचं चित्र. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची अपडेट, हिवाळीत टस्कर हत्तीचा उच्छाद, नारळ झाडांचे मोठे नुकसान, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण, बंदोबस्त करण्याची नागरिकांची झाली मागणी. अहिल्यानगरला भाजीपाल्याच्या आवकेत वाढ, दरात चढउतार, सुरूच फळांची दररोज 300 क्विंटल मागे आवक. मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी या महत्त्वाच्या बातम्या. जर तुम्हाला आमच्या बातम्या आवडल्या असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया उद्या संध्याकाळी. धन्यवाद.